निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज या ठिकाणी वीज वितरण संदर्भामध्ये जी बैठक घेतली आणि त्या बैठकीला उपस्थित असलेले आपले संगमनेर तालुक्याचे आमदार माननीय अमोलभाऊ खताळ व स्टेजवरील सर्व मान्यवर, सर्वांनी या ठिकाणी मागण्या मांडलेल्या आहेत आणि त्या मागण्या एकदम रास्त आहेत. मी आता त्याच त्याच मागण्या काही परत मांडत नाही. आमदार साहेब, माझी एवढी प्रामाणिक इच्छा आहे की साकूर पठार भागामध्ये जेवढे जेवढे गावं आहेत त्या संपूर्ण तारा जीर्ण झालेल्या आहेत, हे सर्वांनी मांडलेले आहेत. माझी अशी विनंती आहे यांच्याकडे की यांच्याकडे जेवढा स्टाफ आहे या स्टाफने प्रत्येक डीपी कुठं आहे हे यांना माहिती आहे, त्या डीपीची काय अवस्था आहे हे यांना माहिती आहे. एकाही डीपीला फ्यूज नाही, एकाही डीपी जवळ माणूस साधा सर्वसामान्य माणूस जाऊच शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. फ्यूज नाही, तिला कोणतीच म्हणजे सुविधाच नाही आणि त्या इतक्या भयानक अवस्थेत झालेल्या आहेत. बरं, त्या डीपीवर किती लोड आहे हे यांना माहिती आहे. 50ची डीपी जर 50चा जर लोड आहे तर तिला डीपी किती आहे, 50ची आहे का नाही ती पाहायला पाहिजे. 50चा डीपीवर 100चा जर लोड असेल तर ती डीपी बदलली पाहिजे, असा प्रस्ताव यांनी केला पाहिजे. परंतु डीपीचा आणि या वायरमॅनांचा कधी संबंधच येत नाही. जे शेतकरी आत्महत्या त्या डिप्यांवर जिकडून जाय तिकडून जाय, ती फीज काढा, असे किती काही जणांना करंट बसलेले आहेत. हप्त्याला वर्गणी काढून ते बरोबर आहे. अशा पद्धतीने या डिप्यांची अवस्था झालेली आहे. ह्या जर यांनी जर एकदा मनात जर घेतलं सगळ्या अधिकाऱ्यांनी, आणि अमोल भाऊ तुम्ही यांना सूचना करा, जेवढ्या या पठार भागात डिप्या आहेत त्या डिप्यांवर जायचं, प्रत्येक डीपी दुरुस्त आहे की नादुरुस्त आहे ती पाहायची, तिच्यावरचा लोड किती आहे. 50ची डीपी जर असेल तिच्यावर जर 100चा लोड असेल तर डीपी कशी चालेल? मग तुम्ही त्या डीपी बदलवण्याचा प्रस्ताव पाठवा ना, पाठवतच नाही, पाहायचंच नाही, यांनी असं ठरवून टाकेले. त्याच्यामुळं ह्या पठार भागामध्ये एवढे शेतकरी अडचणीत आलेले आहे की ते डीपी चालत नाही, एक तर लाईट चालत नाही, लाईट चालली तर डीपी बार होतो, तिथं तिला ऑइल टाकायचं लागतं, तिला मग ते वायर जळतात, त्या वायर मोकळ्या आहेत साहेब, मोकळ्या, त्याला कॅबल नाही. अशा काय काय डीपी मी तुम्हाला दाखवतो आता. आणि दुसरी अशी परिस्थिती आहे, हे म्हणतात लाईट एक मिळत नाही. माझ्या निदर्शनास आलेली एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपल्याच गावातली गजानन पाणी पुरवठा योजना आहे. या गजानन पाणी पुरवठा योजनेला ह्या फिडरची लाईट आहे आणि पारनेर फिडरची लाईट आहे. एका याला जर दोन दोन फिडरच्या लाईटी देता येतात, मग आम्ही मागणी करतो साहेब, आम्ही मागणी करतो, आम्हाला 2-2 फीडरच्या द्या ना जोडून, इकडून 8 घंटे चालन आणि तिकडून 8 घंटे चालन, 16 घंटे लाईट चालन ना आम्हाला बी. मग एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय. त्याचं मी बिल काढे अमोल भाऊ, बिल जर पाहिले तुम्ही, माझ्याकडे सर्व आहे. त्या जेवढे हसपावर त्या ठिकाणी जळला जातो त्याचं बिल तेवढंच आहे का ते सुद्धा तपासायला तुमच्याकडे मी किती वेळा आलो अधिकाऱ्यांकडे, त्याचे बिल सुद्धा तुम्हाला सापडत नाहीत. मग एकाला जर एक न्याय मिळत असेल, आपण लोकशाहीमध्ये राहतो तर लोकशाहीमध्ये सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तुम्हाला 2-2 फीडरची लाईट आली तर चालेल ना, 16 घंटे लाईट मिळते. अशा पद्धतीचा हा कारभार आहे. मी जास्त काही बोलणार नाही, अमोल भाऊला जायला खूप उशीर झालेला आहे, परंतु यात सुधारणा झाली पाहिजे. प्रत्येक गोष्टीची सांगितलंच पाहिजे आणि बोललंच पाहिजे असं नाही, तुम्हालाही ते माहिती आहे, परंतु त्याच्यावर तुम्ही कारवाई करा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
सगळ्यांच्या मागण्यामध्ये एक समानता आहे, जे आतापर्यंत आपण जे काही मागण्या केल्यात. भाऊ फक्त एक उदाहरण सांगतो गलथान कारभाराचं. या ठिकाणी अधिकारी जे आहेत हे दरवेळेस नवीन बदलून येतात आणि शिष्टमंडळ शेतकरी आले का ते सांगतात मी नवीन आलोय, मला मागचं काही माहीत नाही. मग हा नेमका दोष कोणाचा आहे? शेतकऱ्यांचा आहे, नागरिकांचा आहे का तुमचा आहे? तर नवीन येणाऱ्या अधिकाऱ्याला प्रश्न माहीत नाही म्हणजे परत बे एक बे सुरू होणार, परत 4-5 वर्ष जाणार, परत 7-8 वर्ष जाणार. तर ही परिस्थिती कुठेतरी थांबली पाहिजे आणि तक्रार आल्यानंतर त्या तक्रारीवरती किती वेळेत कारवाई झाली पाहिजे याचा सुद्धा टॅग तुम्ही ठरवून घेतला पाहिजे. भाऊ एक खालचं उदाहरण सांगतो, तुमच्या माहितीमधलं ते उदाहरण आहे. साकूरच्या खालच्या भागामध्ये जी एक विद्युत वाहक तार होती ती लोंबकळलेली होती, त्याविषयी तक्रार लिखित स्वरूपात सबस्टेशनला प्राप्त झाली होती. 2017-18चा तो विषय आहे, परंतु त्या तक्रारीवरती कारवाई झाली नाही आणि ती तार कोसळून एका महिलेचा त्याच्यामध्ये जागेवरती मृत्यू झाला. त्यानंतर महावितरणनी त्या ठिकाणी लेखी लिहून दिलं की आम्ही यांना नुकसान भरपाई देऊ. 7-8 वर्ष लागले ती नुकसान भरपाई मिळायला आणि ती नुकसान भरपाई कधी मिळाली तुम्हाला माहिती आहे का? त्या व्यक्तीला एकाने सल्ला दिला होता तो कोर्टात जा. माझी भेट झाल्यानंतर त्यांची आणि मी अमोल भाऊंची भेट घालून दिली. अमोल भाऊ त्यावेळेस फक्त एक सर्वसामान्य जनसेवक होते, परंतु त्यांनी त्या व्यक्तीचा प्रश्न सोडवला आणि त्यांनी 4 लाखाची मदत त्यांनी मिळवून दिली. हे आमदार होण्याच्या अगोदरचं उदाहरण मी सांगतोय, थोरात साहेबांना कल्पना आहे कारण त्यांच्या मार्फतच ते प्रकरण झालेलं आहे. तर अशी वेळ आलीच नाही पाहिजे, म्हणजे एखाद्याचा जीव जातो आणि मग नंतर आपण त्याला तीही मदत आपण त्याला वेळेमध्ये मिळवून देत नाही, हे दुर्दैवी आहे. आणि झा साहेब आल्यानंतर एक प्रकार घडला या ठिकाणी, साकूरमध्ये चौफुलीवरती कृषी सेवा केंद्र जळालं. जळाल्यानंतर ते का जळालं, कसं जळालं हा नंतरचा तपासाचा भाग आहे, परंतु कमीत कमी त्या ठिकाणी असणारे लाईनमन, वायरमन यांचं काम आहे की आपण सबस्टेशनला तो प्रकार कळवला पाहिजे, कारण त्या भागामध्ये वीज पुरवठा खंडित करून जेणेकरून शेजारच्या भागामध्ये दुकानांमध्ये हा प्रकार घडू नये ही काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी माहिती घेतली, आम्ही फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा संपर्क झाला नाही. पाटील साहेबांचा आणि माझा संपर्क झाला, त्यांना मी कल्पना दिली, ते म्हणे मला अजून हा प्रकारच कुणी कळवला नाही. मग मी वायरमन यांना बोललो, वायरमनांनी जेईला कळवलं नाही, जेईंनी डेप्युटींना कळवलं नाही. तर असं कम्युनिकेशन गॅप का होतो? म्हणजे तुमच्या दृष्टीनं त्या माणसाचं जवळपास 50 ते 60 लाख रुपयाचं नुकसान झालं. हा प्रकार तुमच्या दृष्टीनं गौण वाटतो का? सर्वसामान्यांच्या दृष्टीनं काय आहे की तो तुमचा दोष आहे का त्याच्या इंटरनल शॉर्ट सर्किट झालंय, हा नंतरचा भाग आहे. परंतु किमान आपण त्या ठिकाणी जाऊन तिथं आपण पंचनामा करणं, पाहणं आणि त्या ठिकाणचा वीज पुरवठा खंडित करणं ही कारवाई होणं अपेक्षित आहे. हे गलतान कारभाराचे तुमचे फक्त दोन उदाहरणं मी या ठिकाणी सांगितलेत आणि जवळपास सर्वांच्या भावना समान आहेत. अधिक वेळ न घेता मी
भाऊ, या ठिकाणी प्रश्न अनेक आहे, कारण गेले ह्याच्या आधीच्या ज्या आमदार होते किंवा महसूल मंत्री होते त्यांनी इथल्या कुठल्याही भागात काही केलेलं नाहीये. आणि इथं फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांना काय होतं माहिती का, त्यांच्या कार्यकर्त्यांना भरपूर वीज मिळते, इकडची गेली का तिकडची मिळते आणि हे त्यांच्या घरापर्यंत जात आहे. मग त्याच्यामुळे त्यांना ह्या प्रश्नाची कधीच जाण नसली. आता तुम्ही सर्वसामान्य ह्याच्यातले आहात, तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहे. तर आमच्या इथं जो लाईटीचा प्रश्न आहे तो म्हणजे चौफुलीचा. चौफुलीमध्ये जी लाईट येते तर तिथं आज भरपूर वेळा तारा तुटतात आणि मग आम्हाला काय करावं लागतं, त्या राहुल भाऊंना फोन करावा लागतो, तेव्हा ते जोडणार, तेव्हा ते म्हणजे निम्म्या रात्री जर लाईट गेली तर आम्ही अंधारातच राहणार. आणि ती लाईट पण येते तर ती एकदम डीम येते, म्हणजे आमचं मिक्सर पण नाही चालत, आम्ही फॅन पण नाही लावायचा, आमचे फ्रीज तर बंदच राहतात. मग ह्याचं कुठंतरी त्या चौफुलीच्या जे आहे त्याचं पण काहीतरी तुम्ही सबस्टेशनच्या माध्यमातून तेवढं करा, कारण ती आणि आम्हाला 3 फेज लाईट आहे, काहींच्या जे स्वतःचे आहे त्यांनी ते फोर वायर टाकून ती लाईट बनवली, तर आम्हाला पण तेवढी लाईट द्या आणि आमच्या पण तेवढ्या त्या डीपीचा प्रश्न आहे तो मार्गी लावा. आणि फक्त मला इथं जे वायरमन आहे त्यांना फक्त एकच विनंती करायची आहे की तुम्ही कुणालाही जर धरत असाल गृहीत तर ते सर्वसामान्यांना गृहीत धरा, कारण काय आहे, तुम्हाला कोणाचा तरी फोन येतो की लाईट फुल करा तर तुम्ही फुल करता आणि आम्ही सांगितलं तर आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि त्यांनी लाईट फुल केली म्हणजे आमचे जे आहे मिक्सर असो किंवा आमचे फ्रीज असो हे जळता. भाऊ तुमचंही मागच्या वेळेस फ्रीज जळालेले
फक्त दोनच पोलला दोन तारा वाढायची गरज आहे.
तेवढं. आणि काय होतं मग तेवढा प्रश्न भाऊ तुम्ही फक्त मार्गी लावा, कारण हे आणि 33 केव्हीचा जो प्रश्न आहे तर जो शेंडेवाडीकडनं येत आहे तर तो 33 केव्हीचा प्रश्नाला तुम्ही स्वतः लक्ष घालून तेवढा मार्गी लावा. धन्यवाद.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.